शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन टेन या व्हरायटीची जे काढणी चालू होती ते काढणीचं क्षेत्र जे आहे आपण इथं काढलेलं आहे. आणि इथं जे क्षेत्र आहे हे क्षेत्र आपल्याला इथं बघत आहात आपण आपण हे बघा, इथं दोन एकर क्षेत्र आहे आणि या दोन एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं किती हरभरा झाला हे बघायचं आहे आता. तर आपण इथं बघूया, इथं आपल्याला थोडा उशीर झाला यायला, यंत्र आत्ताच बाजूला काढलेलं आहे इकडे बघा अशा प्रकारे. आणि आता बघू इथं कट्टे किती झाले ते. माल आपल्याला क्वालिटी चांगली वाटायली, एकदम चांगल्या प्रकारे वाळलेला आहे, जबरदस्त आहे. आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तेरा चौदा, खाली एक पंधरा, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस, खाली एक आहे ना अजून चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न, त्याच्यानंतर एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट कट्टे आपण इथं हरभरा साठ किलोचा आहे हा कट्टा. आणि इथं त्रेसष्ट पोते जी आहेत साठ साठ किलोची इथे आपली भरलेली आहेत. तर सरासरी जर आपण साठ किलोचा कट्टा आणि साठ जरी पकडलं तरी आपल्याला इथं सहा सात छत्तीस क्विंटल म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस आणि हे वरचं एक एक क्विंटल म्हणजे आपल्याला इथं सरासरी दोन एकरमध्ये एकोणीसचा उतारा आलेला आहे. तर चांगल्या प्रकारे उतार आलेला आहे आणि जबरदस्त व्हरायटी आहे. सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस आणि क्वालिटी पण चांगली आहे. बघू आपण इथं क्वालिटी बघा, इथं जबरदस्त आहे आणि पूर्ण वाळलेला आहे. आणि आता हा ढगाळ वातावरण आज अचानकच आल्यामुळं दुपारी आता इथून आपण आपल्याला हलवायचं आहे बाजूला, आपल्याला हा न्यायचा आहे, घरी न्यायचा आहे. आणि नंतर मग चांगल्या प्रकारे ऊन तापल्यानंतर पुन्हा आपल्याला याचं नियोजन पुन्हा उन्हामध्ये करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काही दिवस तरी आता हे घरी ठेवावं लागेल, कारण यात हिरवे दाणे काही आपल्याला दिसत नाहीत. आपण इथं बघलेलंच आहे, चांगल्या प्रकारे क्वालिटी आहे, त्याच्यामुळे कीड किंवा डंक लागण्याची सध्या भीती नाही, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळं आपण याला चांगल्या प्रकारे तापवू शकतो. तर सध्या आता हे साधारणतः एकोणीस क्विंटल एकरी याप्रमाणे आपल्याला उतारे चांगले आले आहेत. तर हा सिलेक्शन टेन डबल फोर आहे, चांगला उतारा आहे आणि नियोजन आपण मागील व्हिडिओमध्ये टाकलेच आहे, त्यामुळं काही पाहायचं काम नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथं उतारे जबरदस्त आलेले आहेत.
आता पुढच्या वर्षी तुम्ही मग आता हेच हरभरा घेता की दुसरा घेता? जबरदस्त व्हरायटी आहे ही. हेच घेसाल ना? चांगला उतार आला. ओके. आणि इथं जे अंतर आहे हे अंतर आपण इथं अडीच फूट घेतलेलं आहे. बघा, अडीच फूट अंतर आहे दोन ओळीतलं. चांगल्या प्रकारे नियोजन. एकरी वीस किलो बियाणं पेरलेलं आहे. दोन एकरमध्ये चाळीस किलो बियाणं टाकलेलं आहे आपण इथं. आणि अंतर एवढं ठेवूनसुद्धा आणि लिहोसिनच्या सुद्धा फवारे देऊनसुद्धा हरभरा दबला नव्हता, पण आता चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे आपण. खाद्य पण दोन वेळ दिलेलं होतं, फवाऱ्या चार केलेल्या आहेत, ते पण आपण टाकलेले आहेत व्हिडिओ, त्याच्यामुळं काही विषय नाही. आणि अशा प्रकारे प्रत्येक घाट्यात दाण्याची संख्या पण चांगल्या प्रकारे होती आणि बूड पण जाड होतं, त्यामुळे ॲव्हरेज आपल्याला चांगल्या प्रकारे आलेलं आहे. सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस.